नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपण निलंगा तालुक्यातील एक अत्यंत प्रगतशील अशा प्रकारचे शेतकरी म्हणून ज्यांचा नावलौकिक आहे ते श्री गोविंदराव पाटील वळसांगवीकर यांच्या केळीच्या बागेमध्ये आहोत. आणि त्यांची ही जी काही केळीची बाग आहे, केळीची बाग बघितल्यानंतर मन अत्यंत प्रसन्न असं झालेलं आहे. तर या संदर्भामध्ये आपण श्री पाटील साहेबांशी चर्चा करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर, आपली जी काही ही जी काही केळीची जी काही बाग आहे म्हणा किंवा केळीचा जे काही प्लॉट आहे, तर त्या संदर्भात तुम्ही आम्हाला काय सांगाल नेमकं?
हा केळीचा बाग एकूण 3 एकर क्षेत्र आहे.
हा.
3 एकर क्षेत्र आणि हे टिश्यू कल्चर G9 जातीची व्हरायटी या ठिकाणी लावलेली आहे.
हा.
आणि आधुनिक पद्धतीनं बेड तयार करून आणि दोन्ही साईडला लॅटरल सोडून अशा पद्धतीनं ही लागवड केलेली आहे. त्याच्यामुळे एकदम अशी एक्सपर्ट क्वालिटीची बाग सुरुवातीपासून मेंटेन करण्याचा आमचा निर्धार होता.
हां.
त्या पद्धतीने आम्ही नियोजन केलेलं आहे.
पाटील साहेब, आपल्याला नेमकं शेती किती आहे काय सांगाल?
आम्ही दोघं भाऊ एकत्र राहतो.
हां.
मी आणि माझा एक धाकटा भाऊ.
काय लहान भावांचं नाव?
गोपाळराव पाटील.
हां.
तर ते असं दोघांमध्ये 60 एकर जमीन आहे.
हां.
आणि 60 एकरमध्ये आम्ही दोघं एकत्र शेती करतो.
हां. आणि 60 एकरमध्ये बागायती किती, जिरायती किती?
आपली टोटल बाग आहे ते आलटून पालटून आम्ही ऊस आणि इतर पिकं म्हणजे कोरडवाहूमधले घेतो, हरभरा, तूर अशा पद्धतीनं पीक पद्धती घेतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि कंटिन्यू आपण 25 ते 30 एकर ऊस ठेवतो.
पाटील साहेब, नेमकं आपलं जे काही आता जे काही प्रमुख जे काही पीक आहे तुम्ही सांगितल्याप्रमाणे 25 ते 30 एकर दरवर्षी आपला ऊस असतो.
होय.
मग यावर्षी आपण केळीकडे का वळलात, त्याच्या मागचं नेमकं काय कारण आहे?
ऊसामध्ये कसं आहे, ऊसामध्ये वरचेवर म्हणजे काय ऊसाचं उतार कमी येऊ लागला आहे आणि ऊसाचे उत्पन्न आहे म्हणजे पैशामध्ये ते 1 लाखाच्या पुढे जायना गेले आणि खर्च, खताच्या किमती याचं म्हणजे ॲव्हरेज काढल्यानंतर ऊसामध्ये असं शिल्लक राहील असं काही वाटणार आणि निश्चित अशा रूपाचं म्हणून आम्ही केळी लागवडीकडे वळलो.
हां. हम्म. हां. हम्म, हम्म. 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 आता हे जे काही केळीचे जे काही तुमची बाग आहे, आता केळीच्या बागेमध्ये जर आपण बघितलं, हे जे काही तुम्ही जे काही केळीचे जे काही रोप लावलेले आहेत त्याचं जे अंतर म्हणा, त्याच्यानंतर खत व्यवस्थापन म्हणा, पाणी म्हणा, तर त्या संदर्भात तुम्ही आम्हाला काय सांगाल?
तर ही जी G9 grand 9 नावाची जी व्हरायटी आहे ती आपण टिश्यू कल्चर म्हणजे रोपवाटिकेतून आपण राईज अँड शाईन ह्या कंपनीकडून विकत घेतलो.
हां. केवढ्याला पडलं तुम्हाला एक रोप?
एक रोप मला 17 रुपयाला ही रोप जागेवर आणून पोच झालेली आहे.
हां हां हां.
आणि ही एकूण माझ्याकडे 4,500 झाड आहेत ही. आणि 4,500 झाडाला लावायची म्हटल्यानंतर आपण बेड तयार केलो.
हां हां हां. हां.
म्हणजे 6 बाय 5 अंतरावर एक बेड अशा पद्धतीनं बेड तयार करून बेडच्या मध्यभागी आणि केळीची लागवड केलो.
हम्म. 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 हम्म.
6 बाय 5 अंतरावर अशा पद्धतीनं दोरी लावून लागवड केलो.
हां.
2 लॅटरल सोडलो आणि त्याच्यामुळं त्याची केळीची ग्रोथ चांगली झाली.
हम्म. आता केळीचे जे काही फवारणी आहे, फवारणीच्या संदर्भात काय सांगाल नेमकं? फवारणी कधी करावं लागते आणि महिन्यातून किती फवारण्या कराव्या लागतात?
हा, केळी लागवड केल्यानंतर लगेच 5-6 दिवसानंतर आळवणी करायला पाहिजे, म्हणजे त्याच्या मुळीची वाढ होण्यासाठी.
हां. हां. हां.
मग एकदा रोपं चिकटले की 10 ते 15 दिवसाच्या नंतर केळीवर जास्तीत जास्त म्हणजे काय करपा रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते.
हां. हां.
पण करपा प्रतिबंधक 22 टीन, डायथेनियम 45 अशा प्रकारचं आलटून पालटून म्हणजे काय औषधाच्या फवारण्या घ्यायला पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
ते आम्ही फॉलो केलेले आहेत.
हम्म, हम्म. आता हे जे काही तुमची जे काही केळी आहे, आता हे आपण जे घड बघत आहोत, तर आता हे हार्वेस्टिंगला आलेलं आहे का आणि नेमकं आता या घडामध्ये किती केळी आहेत काय सांगता येईल, याचं वजन किती होईल वगैरे वगैरे काय अपेक्षित आहे तुम्हाला नेमकं?
आता हे घड आता अजून एक महिना लागणार आहे ह्याला हार्वेस्टिंगला याला.
हा हा
मग एक महिना लागणार आहे आणि ह्या घडामध्ये कमीत कमी 160 ते 200 केळापर्यंत केळाची संख्या आहे.
हा हा
तर हे 30 ते 35 40 किलोपर्यंत हा घड होऊ शकतो.
हम्म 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 हम्म
कमीत कमी 30 किलो, जास्तीत जास्त 40 पर्यंत आपला घड होऊ शकतो.
हम्म हम्म
अशा पद्धतीनं ह्याचं नियोजन आहे.
हम्म
आणि एका केळाचं वजन 250 ते 300 ग्राम अशा प्रकारचं वजन भरू शकते.
हा हम्म.
असे आम्ही म्हणजे पूर्वनियोजन तयार केलेलं आहे.
आत्ताच तुम्ही सांगितलं की शेती आपण कधीपासून करता नेमकं?
मी 1969 पासून शेती करतो आणि ह्याच्यापूर्वी मग 69ला कोरडवाहू शेती होती, पण मांजरा नदीकाठी जमीन असल्यामुळं मी 1971ला मोठा दुष्काळ पडला.
हा हा हम्म हम्म हा.
दुष्काळाच्या नंतर मग मी मांजरा नदीवर इलेक्ट्रिक मोटर बसवून ही बागायत करण्याचा प्रयत्न करून बागायत केलो.
म्हणजे मागील जवळपास 50-55 वर्षापासून तुम्ही शेती करता आणि ऊस हे तुमचं प्रमुख पीक आहे.
हो सर. होय
ऊस हे तुमचं प्रमुख पीक आहे.
होय
मग आता मला सांगा, या ठिकाणी तुम्ही ऊस हे प्रमुख पीक असताना देखील यावेळेला केळीचा हा प्रयोग केलेला आहे आणि आताच तुम्ही सांगितलं की ऊसामधून जेवढं काही आपल्याला उत्पन्न अपेक्षित आहे तेवढं उत्पन्न मिळत नाही, म्हणून केळीच्या माध्यमातून आर्थिक उत्पन्न मिळावं यासाठी तुम्ही केळी लागवड केलेली आहे.
होय.
तर आता नेमकं मग हे केळी जी काही आहे या केळीसाठी एकरी किती खर्च येतो आणि नेमकं तुम्हाला या केळीच्या माध्यमातून नेमकं उत्पादन किती अपेक्षित आहे?
<clears throat> तर ऊसामध्ये जे उत्पन्न येणार आहे ते एक ठराविक पातळीच्या वर जायला गेलंय, म्हणजे 50 टन एकरी, हा 50-60 टनाच्या पुढे जायना.
हा, जास्तीत जास्त 60 टन होऊ शकतंय. हा
पहिल्या वर्षी जर 60 टन निघाल तर दुसऱ्या वर्षी अजून 40 ते 45 टनापर्यंत त्याचं ॲव्हरेज खाली येत आहे.
हा
अशा पद्धतीनं आम्ही प्रयत्न करून बघितलो, पण ते ॲव्हरेज न आलं, वेळेवर ऊस न तुटणं, कारखान्याचे प्रश्न होते इतके दिवस, आता प्रश्न तो सुटलेला आहे.
हम्म हम्म
परंतु त्याच्यामध्ये अपेक्षित अशा प्रकारचा परतावा म्हणजे शेतकऱ्याला मिळत नाही असं मला वाटतंय.
हम्म.
त्याच्यामुळं आम्ही केळी लावण्याचा निर्णय घेतला. इकडं जर केळी लागवडीमध्ये जरी खर्च जरी जास्त असला,
किती येतो खर्च एकरी? आता तुमचा अनुभव काय नेमका?
एकरी जवळपास एका झाडाला 150 रुपये खर्च येतो याला.
म्हणजे एकरामध्ये जर बोलायचं म्हणजे एकरी खर्च
एकरी जवळपास 2 ते 2.25 लाख रुपये खर्च येतो. 15 15 225, 2 लाख ते 2.25 लाख रुपये खर्च येतो.
हा हम्म.
पण उत्पन्न बी त्याच प्रमाणात म्हणजे पुढे वाढतंय.
किती येतं उत्पन्न नेमकं पैशामध्ये? केळीचं एक एकरमध्ये किती उत्पादन तुम्हाला अपेक्षित आहे?
मला एकरी 8 ते 9 लाख रुपये एकरी अपेक्षित आहे. माझं 3 एकर क्षेत्र आहे, तर माझ्या 3 एकर क्षेत्रामध्ये कमीत कमी 30 ते 25, 25 ते 30 लाख रुपये असं अपेक्षित उत्पन्न असं येईल असं मला गॅरंटी आहे.
हम्म. आणि जर समजा लॉटरी लागली, समजा भाव जास्त मिळाला समजा, तर 3 एकरमध्ये नेमकं किती उत्पादन येऊ शकतं?
हा एक्सपोर्ट झाली आणि गेल्या वर्षी म्हणजे गेल्याच वर्षी 30 ते 32 रुपयेपर्यंत एक्सपोर्टचे रेट होते.
हा
तो भाव मिळाला तर 5 लाख रुपये आणखी वाढवून मिळू शकतात,
म्हणजे 35 ते 40 लाखाच्या घरामध्ये.
35 लाखापर्यंत होऊ शकते.
बरं, तुम्ही आता सांगितलं की तुमची जी काही केळी आहे हे केळी एक्सपोर्ट करायचा तुमचा प्रयत्न आहे, म्हणजे नेमकं एक्सपोर्ट करण्यासाठी नेमकं तुम्ही काय काळजी घेता नेमकं?
एक्सपोर्ट करायचं असेल तर म्हणजे फळाची क्वालिटी, म्हणजे फळाची क्वालिटी मेंटेन केलं पाहिजे आणि माल नंबर 1 मध्ये आपण कसं आणता येईल अशा पद्धतीने त्याची सुरुवातीपासून एक सारख्या साईजचे घडं, सारख्या साईजचे केळं हे आणि त्याच्यामध्ये रासायनिक खताचा अंश जास्तीत जास्त यायला नको म्हणून आम्ही 3 प्रकारचे खतं वापरतो.
हा हम्म
सेंद्रिय, रासायनिक आणि जैविक. जैविकमध्ये आम्ही वेस्ट डिकम्पोजर म्हणजे कंपल्सरी वेस्ट डिकम्पोजर देतो. त्याच्यामुळे आमचा जो रेशो आहे तो रेशो म्हणजे काय रासायनिक खताचा कमी होतो.
आता हे जे काही केळीचे जे काही बाग आहे, केळीची बाग फुलवताना म्हणा किंवा केळीचं पिकाचं उत्पादन घेत असताना जवळपास तुम्ही आता 7-8 महिन्यापासून बाग तुमची आहे, बरोबर आहे?
होय.
तर नेमकं केळीच्या बागेचं नेमकं काय आव्हान आहे, काय अडचणी तुम्हाला समस्या भेडसावत आहेत नेमकं काय नेमकं अडचण?
नाही, केळीच्या बागेत असं काही खास नाही. केळीमध्ये सगळ्यात मोठं म्हणजे एक करपा नावाचा रोग, त्याला ते इंग्रजीत शिगाटोका असं म्हणतात. तो रोग म्हणजे काय, त्या रोगासाठी आपण सतर्क असायला पाहिजे. आणि तो पावसाळ्यात आणि हवामान बदलल्यानंतर ज्यावेळेस थंडी पडते त्या थंडी पडल्यामध्ये तो रोग येतो. तो रोग येऊ नये म्हणून आपण म्हणजे त्या धुईमध्ये संध्याकाळी शेकोट्या तयार करावं लागतंय आणि प्रतिबंधात्मक फवारणी घ्यावं लागतंय. अशा प्रकारचं जर नियोजन केलं तर तो रोग सुद्धा कंट्रोल होऊ शकतो.
आता आपल्याकडचं जे काही प्रमुख पीक आहे बागायती जर म्हणलं आपण तर ऊस आहे, बरोबर?
होय, ऊस, होय.
आता मला सांगा तुम्ही ऊसाची आणि केळीची जर समजा आपण तुलना केली तर पाणी व्यवस्थापन, पाणी म्हणजे नेमकं ऊसा एवढंच पाणी लागतंय का केळीला ऊसापेक्षा जास्त पाणी लागतंय?
नाही, ऊसापेक्षा केळीला पाणी जास्त लागत नाही.
हां.
एवढंच आहे की ऊसाला एक 8-15 दिवस पाणी न दिलं तर बी चालतंय, पण असं केळीमध्ये चालणार नाही.
हां.
उन्हाळ्यात 15 दिवस पाणी देणं ते केळीला जमत नाही.
हां हां.
गॅरंटीचं पाणी पाहिजे. अशा म्हणजे दररोज ह्या ड्रिपनं दररोज 20 लिटर पाणी एका झाडाला मिळेल अशा पद्धतीने पाणी दिलंच पाहिजे.
मागील जवळपास 50 ते 55 वर्षापासून सातत्याने 20-25 एकर ऊसाचं उत्पादन घेणारे श्री गोविंदराव पाटील नेमकं या मुलाखतीच्या माध्यमातून जे काही शेतकरी आहेत, जे शेतकरी अजूनही ऊसाचंच पीक घेतात, तर त्यांना या बाबा आपण पण नेमकं की केळीचं उत्पादन घेतलं पाहिजे या अनुषंगाने आपण शेतकऱ्यांना नेमकं या मुलाखतीच्या माध्यमातून काय सल्ला द्याल?
तर ऊस ऊस असं आपण शेतकऱ्यांना न म्हणता हे मांजरा नदीकाठच्या शेतकऱ्याला आता पाण्याची उपलब्धता चांगल्या प्रमाणात झालेली आहे, गॅरंटीचं पाणी झालेलं आहे आपल्याला.
हां. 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 हां.
तर निलंगा तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी ज्यांना पाणी आहे त्यांनी ऊसाऐवजी जर केळी घेतलो तर एक्सपोर्ट क्वालिटीचा निलंगा तालुका हब होण्यास काही उशीर लागणार नाही.
हां. हां. हम्म. हम्म.
कारण सोलापूरहून चांगल्या प्रकारे एक्सपोर्ट होलेले अरब कंट्रीमध्ये केळी आणि सोलापूर आणि निलंगा एकाच रेषेमध्ये हे सगळे जमिनी येतात.
हां. हां.
त्याच्यामुळे ही इथली केळी सुद्धा आणि निलंगा म्हणजे केळीचं म्हणजे एक्सपोर्ट क्वालिटीचा हब सुद्धा होऊ शकतंय.
हम्म. मग आता केळीच्या बाबतीमध्ये बाजारपेठेत काय अडचण येऊ शकते का नेमकं?
हे बाजारपेठेत काही अडचण नाही. उलट निलंगा बाजारपेठ सगळ्यात चांगली आहे असं माझा अनुभव आहे की जे लातूरला जे म्हणजे बाहेर भाव मिळत नाही ते निलंग्याला चांगला भाव मिळतोय. व्यापारी बी इथले चांगले आहेत असा माझा अनुभव आहे.
म्हणजे लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी केळीचं पीक घ्यायला काही हरकत नाही.
हा, 100%.
ऊसाच्या पाठीमागे न लागता आणि ऊस लावायचा पुन्हा आणि मग त्या कारखान्यांच्या पाठीमागे लागायचं, ते करण्याऐवजी निश्चितपणे जे काही शेतकरी आहेत आपल्या लातूर जिल्ह्यातील त्यांनी केळीचं जे काही पीक घेतलं पाहिजे असं तुम्हाला म्हणायचं आहे. काय सांगाल?
हा, तर गॅरंटीनं का नाही, ऊस घेण्यास हरकत नाही, परंतु त्याच्यामध्ये काही प्रमाणात तर केळीचं पीक नक्की घ्यावं की ज्याच्यामुळे काय आर्थिक आपल्याला त्याचा हातभार लागणार आहेत आणि ऊसापेक्षा दुप्पट तिप्पट पैसे आपले शेतकऱ्याचे होणार आहेत. दुसरी गोष्ट, जमिनीचा पोत जे आहे ते केळीच्या पिकामुळे जमिनीचा पोत वाढतो, सेंद्रिय कर्बाचा रेशो वाढतो. सेंद्रिय कर्ब एकच्या पुढे जाऊ शकते केळी घेतलेल्या पिकामध्ये.
तर केळीच्या पिकाच्या बाबतीमध्ये असं पण एक गैरसमज आहे की केळीचं जे काही पीक आहे हे अशुभ समजलं जातं, काय नेमकं?
नाही, केळीचं पीक खूप म्हणजे शुभ अशा प्रकारचं आहे. केळी हे गरीबातल्या गरीब आणि श्रीमंतातल्या श्रीमंत माणसाला सुद्धा खाल्ल्यानंतर पोटभराऊ बी पीक आहे आणि त्याच्यापासून खूप अशा प्रकारचं प्रोटीन्स मिळतात. आणि केळी ही देवाच्या पूजेसाठी चालते, लक्ष्मीच्या पूजेसाठी चालते, इतकं केळीला शुभ मानलं जातं आहे. केळीच्या पानावर जेवल्याचा आनंद सगळ्यात मोठा होतोय. आणि केळी ही देवापुढे पूजेला म्हणते. फक्त ही अंधश्रद्धा आहे, हा, अंधश्रद्धा आणि हा गैरसमज आहे की, आणि हा गैरसमज कोण पसरवला मला माहीत नाही, पण ते चुकीचं आहे.
म्हणजे गोड गैरसमज आहे.
केळी म्हणजे केळी हे अशुभ मानलं जात आहे, केळी लावू नये की अशा प्रकारचं जे आहे ते हे जे 100% चुकीचं आहे आणि ते अंधश्रद्धा आहे.
आता हे जे काही आपण तुम्ही जे काही बांधणी केलेली आहे केळीचं, हे जे काही ओवा जे काही झाड आहे हे पडू नये म्हणून, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही आम्हाला?
तर ही जी केळीची बांधणी आहे याच्या अगोदर काय करतो तो आम्ही बांबूची टेकणं लावतो तो. तर बांबूची टेकणं ते एक बांबू कमीत कमी 70-80 रुपये आणि 2 बांबू लागतात एका झाडाला असं क्रॉसमध्ये लावायला. तर ते क्रॉसमध्ये लावत असताना तो खर्च वाढतोय आणि तो खर्च परवडत नाही. मग ते खर्च कमी करण्यासाठी आणि हे जे कोल्हापूरच्या एक बांधणार आहेत हुशन मुल्ला नावाचे एक हा, कोल्हापूरचे शेतकरी आहेत, त्यांनी ही ट्रिक काढली आहे.
कोल्हापूर,
तर बऱ्याचशा वेळेस गारपीट झाली, वादळ झालं, पण असं केळी बांधणाऱ्याची कधी केळी पडलेली नाही. हा एक इन्शुरन्स आहे, म्हणजे एक संरक्षण आहे केळीला, म्हणून ते आम्ही इन्शुरन्स म्हणून ही केळीची बांधणी करून घेतलेलो आहोत.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद.
नमस्कार.